सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाला डीजीसीए व इतर परवाने मिळाल्यामुळे सप्टेंबर अखेरपर्यंत या विमानतळाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होण्याची शक्यता आहे. या वर्षात पंतप्रधान मोदी दोन वेळा सोलापुरात आले असताना सोलापूरच्या विमानतळाचे उद्घाटन करा अशा आशयाचे आग्रहाचे पत्र सोलापूर विचार मंचतर्फे पीएमओ कार्यालयाला पाठवले होते. सामान्य नागरिकांसाठी असलेल्या उडान योजनेतून ऑक्टोबरपर्यंत सुरुवातीला मुंबई, हैदराबाद, बेंगलोर या ठिकाणी विमानसेवा सुरू होईल. तेथून एटीआर प्रकारचे बहात्तर आसनी विमानसेवा सुरू होईल. उडान योजनेमध्ये पहिल्या पन्नास टक्के जागांवर सवलत दिली जाते. त्यामुळे साधारणतः दोन हजार रुपयांपर्यंतच्या तिकीट दरामध्ये हा विमान प्रवास सोलापूरकरांना करता येईल. दोन हजार सतरामध्ये सुरू झालेली उडान योजना दोन हजार सदोतीस पर्यंत पुढे वाढवण्यात आलेली असल्यामुळे सोलापूरची विमानसेवा ही अखंड सुरू राहील. गेली साडेचार वर्ष सोलापूर विचार मंचतर्फे विमानतळास अडसर ठरलेली सिद्धेश्वरची बेकायदा को जनरेशन चिमणी पाडण्यामध्ये न्यायालयीन आणि सर्व पातळीवर सातत्याने प्रयत्न केला गेला. सोलापूर विमानतळाची कामे लवकर होण्यासाठी सातत्याने सर्व विभागांशी व नागरी विमान वाहतूक मंत्रालयाशी संपर्क ठेवण्यात आलेला होता. त्यामुळेच आज अशक्य वाटणारी सोलापूरची विमानसेवा सुरू होत आहे. सुरुवातीला सोलापूर येथून मुंबई, हैदराबाद, बेंगलोर, तिरुपती, नवी दिल्ली आणि गोवा या ठिकाणी विमानसेवा सुरू करण्याची मागणी तसेच सोलापूरला नाईट लँडिंग उपलब्ध करून देण्याबाबत सातत्याने सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप आडके यांनी पत्रव्यवहार करून पाठपुरावा चालू ठेवलेला होता. गेल्या वर्षी पंधरा जून रोजी चिमणी दूर केल्यानंतर सुमारे सात विमान कंपन्यांना येथून विमानसेवा देण्याबाबत प्रस्ताव देण्यात आले होते. पुन्हा तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसला धावपट्टीची चाचणी पूर्ण झाल्यानंतर दहा विमान कंपन्यांना फेर प्रस्ताव पाठवण्यात आले होते. त्यापैकी Fly ninety one, Star Air, IndiGo आणि एअर इंडिया या चार कंपन्यांनी ऑगस्ट महिन्यातच आपल्याला संपर्क साधून विमानसेवा सुरू करण्याबद्दल उत्सुक असल्याबाबत डॉक्टर संदीप आडके यांनी सांगितले. यापैकी फ्लाय नाईन्टी वन ही गोव्यातील आणि स्टार एअर ही कोल्हापूरची कंपनी आहे. या कंपन्यांची विमानसेवा लगेचच ऑक्टोबरपर्यंत सुरू होऊ शकते. विमानसेवा नसल्यामुळे गेल्या वीस वर्षात सोलापूरचे अपरिमित असे नुकसान झालेले आहे. परंतु ही विमानसेवा सुरू झाल्यामुळे सोलापूर पुन्हा प्रगतीपथावर येईल आणि तमाम सोलापूरकरांची विमानसेवेची इच्छा पूर्ण होईल. राज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना शाखा तालुका अक्कलकोट आयोजित अक्कलकोट श्री गणेश विसर्जन मिरवणूक भव्य आरास स्पर्धेत नवभारत गणेश मंडळाने प्रथम क्रमांक, ब्रह्मांड नायक गणेश मंडळाने द्वितीय क्रमांक, राम गणेश मंडळाने तृतीय क्रमांक तर हरवाळकर गल्ली गणेश मंडळाने उत्तेजनार्थ पारितोषिक मिळवले. सावरकर चौक मेन रोड अक्कलकोट येथे झालेल्या शानदार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे सोलापूर जिल्हाध्यक्ष दिनेश काटकर हे होते. स्वागत व प्रस्तावना स्वराज्यचे तालुका अध्यक्ष आणि पत्रकार चंद्रकांत दादा वेदपाठक यांनी केले. स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष दीपक कांबळे, संस्थापक महासचिव कमलेश शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट भगवान श्री गणेश विसर्जन मिरवणूक आरास स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे नूतन प्रदेशाध्यक्ष धनश्री उत्पात, विश्वस्त उमेश काशीकर, जिल्हा अध्यक्ष दिनेश काटकर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुशील फडके, सोलापूर शहर अध्यक्ष विनोद भोसले, पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरविंद पाटील, पोलीस अधिकारी निलेश बागाव या मान्यवरांच्या हस्ते विजेता गणेश मंडळांना पारितोषिक श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेत शहाजी प्रशालेचे आनंद खजुरगीकर, मंगरुळ प्रशालेचे गिरीश पट्टद, मुकबधीर निवासी शाळेचे कलाशिक्षक अतुल जाधव या तिघांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. त्यांचा मान्यवरांच्या हस्ते श्री दत्तमूर्ती आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. प्रथम पारितोषिक दीपक पोद्दार, द्वितीय पारितोषिक काशीनाथ पोद्दार, तृतीय पारितोषिक दयानंद बिडवे, उत्तेजनार्थ पारितोषिक पंकज कोरेकर यांच्या सौजन्याने ठेवण्यात आले होते. याप्रसंगी दीपक पोद्दार, गौरीशंकर चनशेट्टी, दयानंद बिडवे, वर्षा चव्हाण, काशीनाथ पोद्दार, पंकज कोरेकर, बलभीम पवार, अप्पू संगापुरे, अनिल वेदपाठक, आप्पासाहेब धुमाळ, अंबुबाई वेदपाठक, सुरेश वेदपाठक आदींसह विविध मंडळाचे अध्यक्ष, मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित. सप्टेंबर दोन हजार चोवीस तालुकास्तरीय महिला क्रिकेट स्पर्धा जिजामाता प्रशाला कोंडी एकोणीस वयोगटातील मुलींचा अंतिम सामन्यात निसटता पराभव झाला. एम I T गुरुकुल विरुद्ध जिजामाता प्रशाला कोंडी, तालुका उत्तर सोलापूर यांच्यात सामना रंगला होता. क्रिकेट सामन्यात एम I T गुरुकुलने पंचेचाळीस धावसंख्या काढली तर जिजामाता प्रशालेने एकही विकेट न गमावता ओपनर जोडी मानसी क्षीरसागर आणि वर्षा भोसले यांनी बेचाळीस धावसंख्या घेऊन दुसऱ्या स्थानावर यश मिळवले, परंतु तीन गुणांनी सामना गमावला गेला. याप्रसंगी गणेश पवार सर, तालुका क्रीडा अधिकारी यांनी दोन्ही संघांचे कौतुक केले. तसेच आपल्या प्रशालेने दुसरा क्रमांक मिळवल्याबद्दल संस्थेच्या अध्यक्षा माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांनी सर्व मुलींना आशीर्वाद दिले. संस्थेचे विद्यमान अध्यक्ष सचिन भैया ठोकळ, सचिवा शिल्पाताई ठोकळ यांनी प्रशालेतील स्पर्धकांचे हार्दिक अभिनंदन करत कौतुक केले. प्रशालेच्या मुख्याध्यापक उदय जाधव यांनी महिला क्रिकेट खेळाडू तसेच सहशिक्षक सारंग पाटील, विजयकुमार लांडगे यांना शाबासकीची थाप दिली. प्रशालेतील सहशिक्षक शहाजी भोसले, लक्ष्मण आगलावे, सुनीलता वणगे, कैलास देशमुख, शिक्षकेतर कर्मचारी आनंद चव्हाण, दत्ता माने यांनी व्हॉट्सअप लाईव्ह क्रिकेटचे काही क्षण पाहिले आणि विद्यार्थिनींचे मनस्वी कौतुक करत अभिनंदन केले.
धनगर समाज बांधवांच्या आरक्षण लढ्यास श्री बसवेश्वर प्रतिष्ठान सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल मामा हत्तुरे, सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज भैया राठोड आणि शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अण्णप्पा सतुबर यांचा जाहीर पाठिंबा. सर्वजण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचे पाईक आहोत. समाज बांधवांच्या आरक्षणासाठी लढ्याला नक्कीच यश मिळेल, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, असा आमरण उपोषणकर्त्यांसोबत भेट घेऊन त्यांनी संवाद साधला. धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी पंढरपूर येथे चालू असलेल्या राज्यव्यापी आमरण उपोषण स्थळी भेट देऊन राज्यातून उपस्थित असलेल्या उपोषणकर्त्यांची विचारपूस केली. यावेळी सोलापूरचे माऊली हळनवर, जालन्याचे दीपक बोऱ्हाडे, बीडचे यशवंत गायके, अहिल्यानगरचे विजय तमनर, साताऱ्याचे गणेश केसकर, पुण्याचे योगेश धरम यांची तसेच राज्यभरातून आलेल्या समाज बांधवांची त्यांनी भेट घेतली आणि आपल्या वतीने आरक्षणाच्या लढ्यास पाठिंबा दिला. यावेळी महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे, युवराज राठोड, अण्णप्पा सतुबर, अमोल कारंडे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली आनंद देशमुख, धर्मराव पुजारी, राजकुमार हालमनी, बाबूराव बिराजदार, सुरेश भदगुणकी, आनंदकुमार थोरात, प्रकाश थोरात, दिलीप पुजारी, बापूराज पाटील, रवींद्र भंडारे, सिद्धगोंडा देशमुख, रमेश पाटील, मदगोंडा देशमुख, बसवराज तरडे, मल्लिकार्जुन विरसूर, अमसिद्ध बुळगुंडे, तुकाराम मळेवाडी, भालचंद्र देशमुख, राम खांडेकर, शिवा पाटील यांच्या सोलापूर शहर जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे आमच्या लोकप्रिय चॅनलचे प्रतिनिधी गिरमला गुरव यांनी.
योगेश धरम नावाचा आमचा सहकारी दोन दिवसापूर्वी ॲडमिट केला. त्यानंतर काल माऊली माऊली हळणवर या सहकार्याला ॲडमिट केले. आज गणेश केसकर नावाचा सहकारी आज ॲडमिट आहे. असे तीन उपोषणकर्ते अतिशय त्यांची तब्येत खालावलेली आहे. सरकारशी आमच्या समितीच्या दोन चर्चा झालेल्या आहेत. एक चर्चा या ठिकाणी झाली, त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी आमची एक मुंबई येथे मीटिंग आयोजित केली आहे आणि या मीटिंगच्या माध्यमातून आमच्या ज्या मागण्या आहेत, धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे, ती फार जुनी मागणी आहे. परंतु आत्तापर्यंत अनेक वेळा मुंबई मंत्रालय येथे बैठका झाल्या. या बैठकीच्या माध्यमातून आम्हाला वेगवेगळे वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला प्रलोभने दाखवण्यात आली आणि आमचा समाज त्या बाबतीत अयशस्वी झाला. परंतु हा लढा अतिशय जाणीवपूर्वक आपल्या धनगर समाजातील नवतरुणांनी, सुशिक्षित मित्रांनी हा लढा उभा केलेला आहे. या लढ्याच्या माध्यमातून, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सरकारला आमची एकच विनंती आहे, आमचा अकरावा दिवस उपोषणाचा आहे. आम्ही उपोषणाला बसताना सर्वांनी हे सांगितलं आहे, आम्ही आमच्या कुटुंबाला पत्नीच्या कंपा कपाळाचं कुंकू पुसून आम्ही निघालो आहे की येऊ तर एस टी आरक्षणाचं सर्टिफिकेट घेऊ, अन्यथा आमचा शेवटचा दिवस, शेवटचा विधी हा चंद्रभागाच्या तीरी होईल.
धनगर समाज एस टी आरक्षणाकरिता हा जो अकरावा दिवस उपोषण चालू आहे, या महत्वाच्या प्रसंगी आम्ही सोलापूरवरून आमचे सगळ्यांचे लाडके मामा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिरसल मामा अत्तुरे, अत्तुरे मामाचं बापून आता तुम्हाला सर्व कथन केलेलं आहे. अत्तुरे मामा एक सामाजिक चळवळीमध्ये चांगलं काम करतात. समाजसेवेमध्ये कुठलं घर पडलं, महापूर आलं, शॉक बसलं तर लगेच मामा त्या ठिकाणी धावून जातात. आणि असंच मागील दोन वर्षापासून मामा मला म्हणले की सर, सारखं आरक्षणाचं तुमचं दहा बरोबर चालू आहे, कसं काय आरक्षण मिळत नाही? म्हणून मामा मागच्या मागील दोन वर्षाखाली मामा आम्हाला बोलून घेतले, बापूला आणि मला, म्हणले की आरक्षणासाठी काही करूया आम्ही, चला. म्हणून मामा, अमोल बापू, युवराज भैया आम्ही सगळे मिळून मंद्रुप येथे आमच्या धनगर समाजाचे नेते डाणेवाल गोपीचंदजी पळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आरक्षणाचा मोठा कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये मामाचा सिंहाचा वाटा होता. आणि आमच्या धनगर समाजासाठी मामा म्हणतात, बापू म्हणल्याप्रमाणे शिवमल्हार आणि धनगर आणि लिंगायत एकच बंधू आहेत. म्हणून मामा आमच्या कुठल्याही धनगर समाजाच्या कार्यकर्त्याला कोणाला काही झालं तर मामा लगेच तात्काळ येतात. असले मामाने असं ठरवलं की आता तात्काळ आम्ही पंढरपूरला निघायला पाहिजे, सर ताबडतोब या म्हणल्यानंतर आम्ही युवराज भैयाला बोलवलो, अमोल बापूला बोलवलो, आम्ही सगळे नियोजन करून आम्ही आज शंभर गाड्या घेऊन आम्ही इथे उपस्थळी दाखल झालेलो आहोत. हे मामाचं फार कौतुक करावं तेवढं कमी आहे. याचबरोबर तुम्हाला सांगतो, तुमच्या आमचे दुसरे एक युवक नेते आहेत, बंजारा समाज आहेत, लक्ष आणि युवराज सोनाई फाउंडेशनचे संस्थापक आहेत. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, दोन बलाढ्य हॉस्पिटल आहे सोलापूरमध्ये, त्या हॉस्पिटलचे चेअरमन आहेत युवराज भाई राठोड. मला वाटलं होतं की त्यांनी नुसता धार्मिक कार्यच करतात असं वाटलं होतं, पण त्यांचा वाढदिवस वगैरे फार मोठा करतात असं वाटलं होतं, पण नाही आहे. ते मला म्हणले तुम्ही धनगर बांधव म्हणजे आमचे मोठे बंधू आहे, आम्ही भटके आहेत, तुम्ही भटके आहोत, आता आमच्या मोठ्या बंधूसाठी आम्ही गप बसल्याचे नाही.
बांधव आज परिस्थिती बघितली असता त्यांची दिवसेंदिवस शारीरिक परिस्थिती ढासळत चालली आहे. सरकारने योग्य त्यावेळी लवकरात लवकर उपोषणाची दखल घ्यावी. आज अकरावा दिवस आहे. एखाद्या माणसाला दोन दिवस जरी नाही काय अन्न पाणी मिळालं तर त्यांची परिस्थिती काय होती? सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते का या गोष्टीचा काहीतरी वेगळं विपरीत परिणाम हो असं त्यांच्या मनात आहे. पण मला असं सांगू इच्छितो, या कुठल्याही धनगर बांधवाला उपोषण करताना जीवितास कुठेही न धोका होता लवकरात लवकर यांच्या उपोषणाची दखल घेऊन एस टी आरक्षणाची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी किंवा कुठेतरी मुदत मागून त्यांना लवकरात येऊन एक आठ पंधरा दिवसाच्या शासनाच्या परीने कुणाला तरी मोठ्या मंत्री महोदयाला पाठवून दखल घेण्यास वेळ तरी मागून घ्यावा.
हां, उपोषणकर्त्यांना पाहिले असता खरंच सरकारने काय तर निर्णय घ्यायला पाहिजे. असं टांगती तलवारसारखं दिशा दाखवू नये आणि योग्य ते एस टीचं जे समाजाचं जे निर्णय आहे लवकरात लवकरात करावा, हेच आम्ही अपेक्षा सरकारकडून बाळगतो. अगर न झाल्यास त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा कुठल्याही प्रकारचं आंदोलन करण्यास आपणही तयार आहोत.
की धनगर आणि लिंगायत आपण एकच आहोत, म्हणूनच शिव मल्हार ही आपण घोषणा केली आणि शिव आणि मल्हार म्हणजे लिंगायत समाजाचं दैवत शंकर आणि आपलं मल्हार, आणि हे आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये जे दक्षिण सोलापूर असेल, मंगळवेढा असेल, ज्या ज्या तालुक्यामध्ये लिंगायत समाज आहे, धनगर समाज आहे, ते एकत्रित गुण्यागोविंदाने हे सगळे मंडळी त्या ठिकाणी काम करतात. आमच्या सगळ्या सोबत्यांना ते सोबत घेऊन असतात. आज आम्हाला त्यांनी लढण्याचं बळ दिलं. काल माझी जरा प्रकृती बिघडलेली होती, परंतु मोहोळ, दक्षिण सोलापूर ही तुमची तयारी बघून मी डॉक्टरांना म्हणलं माझी भूक आता स्टेजवरच हे होणार आहे, कारण माझे सगळे जीवाभावाची लोक त्या ठिकाणी येणार आहे.
ऑलरेडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये दिलेलं असताना सुद्धा आपली द्यायची दानत नाही. पण मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की आता जसं तुम्ही वेळ घालून वेळ मारून नेलाय, पण आता तुम्ही धनगर समाजाला फसवू शकणार नाही. धनगर समाजाची सगळी तरणी पांड पोरं हुशार झाली आहेत आणि सगळं या ठिकाणी महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचे लक्ष आहे. राज्य सरकार काय काय गोष्टी करतंय, महाराष्ट्रामध्ये एक विशिष्ट समाजासाठी हे सरकार काम करतंय का, असं आमच्यासारख्या भोळ्या बाबड्या धनगर समाजाच्या कार्यकर्त्याला आता वाटायला लागलेलं आहे.
सचिवा योगिनी घारे यांच्या संकल्पनेतून सोलापूर विद्यापीठामध्ये एक लक्ष वृक्ष लागवड करण्याची संकल्पना आणि ती संकल्पना यशस्वी करण्यासाठी वृक्ष लागवड अभियानात छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने साडेतीनशे विविध वृक्षांची लागवड करण्यात आली. यामध्ये बांबू, ताड, स्वीट महागुनी, लिंब आणि जांभूळ या विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. याप्रसंगी छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक डॉक्टर युवराज सुरवसे यांच्या समवेत छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागातील विद्यार्थी विद्यार्थिनी गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या चारशे ब्याऐंशी एकर परिसरात वृक्षारोपण केले. यावेळी संचालक राष्ट्रीय सेवा योजना विभाग डॉक्टर राजेंद्र वडजे यांनी विद्यार्थ्यांना श्रमदानातून सोलापूर विद्यापीठाचा परिसर वृक्ष लागवडीच्या माध्यमातून फुलवण्याचा मानस व्यक्त केला. विद्यार्थ्यांबरोबर वृक्ष लागवडीसाठी स्वतःही सहभाग घेतला. याशिवाय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील माळी विभागातील आठ ते दहा कर्मचारी या वृक्ष लागवडीच्या अभियानात विद्यार्थ्यांसमोर वृक्ष लागवडीसाठी परिश्रम घेतले. यावेळी छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयातील पस्तीस विद्यार्थ्यांनी वृक्ष लागवडीसाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. यावेळी राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक डॉक्टर युवराज सुरवसे यांनी देखील यावेळी विद्यार्थ्यांसोबत स्वतः वृक्ष लागवडीमध्ये सहभाग घेतला. कुलगुरू सरांचे एक लाख वृक्ष लागवडीची संकल्पना सत्यात येण्यासाठी विद्यार्थ्यांनी सहकार्य केले. यावेळी विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र वडजे, कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक डॉक्टर युवराज सुरवसे आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित. अक्कलकोट तालुक्यातील वागदरी येथे श्री परमेश्वर आराधना पर्व पालखी मिरवणूक व यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दिवसभर विविध कार्यक्रम आणि भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित म्हणून निमंत्रण नागणसूरचे मनी प्र अभिनव बसवलिंग महास्वामीजी, स्वामीनाथ महास्वामीजी तसेच वागदरी विरक्त मठाचे शिवलिंगेश्वर महास्वामीजी, सिद्धय्या स्वामी, यशवंत बडिगेर, राजशेखर कट्टीसंगावी, सुरेश आळंदी हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. अक्कलकोटचे माजी नगराध्यक्ष मिलिंददादा कल्याण शेट्टी, अध्यक्ष राजशेखर निंबाळ तसेच शरणप्पा मंगाणे, विजू निंबाळे, परमेश्वर कणमुसे, लक्ष्मण बंगरगी, शिवानंद तसेच अशोक पोमाजी, घालय्या स्वामी, शेखर सरलारे, विजय निंबाळे, शिवराज पोमाजी, मल्लीनाथ शेळके उपस्थित होते. सर्वश्री परमेश्वर आराधना पर्व पालखी उत्सव पंच कमिटी, सर्व गावकरी, भक्त, नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. वागदरी गावात यात्रेनिमित्त पालखी मिरवणूक आणि भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पालखी उत्सव मिरवणूक निघाली. ताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने काँग्रेस नेते लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय मंत्री रवनीत सिंग बिट्टू, राज्यसभा खासदार अनिल बोंडे, आमदार संजय गायकवाड, दिल्लीचे माजी आमदार तरविंदर सिंग मारवा यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आले. पोलिसांनी जबाब नोंदवून घेतला. गांधी कुटुंबियांनी देशासाठी त्याग आणि बलिदान दिले आहे. देशविघातक शक्तींनी महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांचे बळी घेतले. आता पुन्हा गांधी संपवण्याची भाषा केली जात आहे. आमचे नेते राहुल गांधी यांच्यावर आक्षेपार्ह बेताल वक्तव्य करणाऱ्या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करून घेण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करून घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी जबाब नोंदवून घेतला. यावेळी सोलापूर शहर युवकचे अध्यक्ष गणेश डोंगरे, माजी नगरसेवक विनोद दादा भोसले, प्रदेश सचिव महाराष्ट्र युवक काँग्रेस श्रीकांत वाडेकर, सोशल मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष महेश लोंढे, शरद गुमटे, महेंद्र शिंदे, धीरज खंदारे, सुशील कुमार म्हेत्रे, राजेंद्र शिरकुल, अजिंक्य पाटील, श्रीनिवास परकीपंडला, सुनील सारंगी, उमेर बेनोशरूर, चंद्रकांत नाईक, श्रीनिवास परकीपंडला, अजय जाधव, शाहू सलगर, यासिन शेख, सूरज शिंदे, युवराज दोडमनी, सूरज कांबळे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत. जोपर्यंत या चार जणांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही युवक काँग्रेस या ठिकाणून हलणार नाही. आपल्याला माहीत असेल, केंद्रीय रवनीत सिंग बिट्टू यांनी असं म्हटलं आहे की राहुल गांधींना की देश का बडा आतंकी असं राहुल गांधीला त्यांनी वक्तव्य केलं आहे. तसेच आमचे बा आपले महाराष्ट्राचे खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांचे जिभेला चटके दिले पाहिजे असंही त्यांनी वक्तव्य केलं आहे. आणि शिवसेने गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी जीभ जो, जो कोणी छाटून आणेल त्यांना अकरा लाखाचं बक्षीस देतो असे त्यांनी म्हटलेलं आहे.
शांतीचा संदेश देणारे इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांची जयंती अक्कलकोट शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. मोहम्मद पैगंबर जयंती ईद ए मिलाद उन नबी निमित्त माणिकपेठ जमात सिरत कमिटी अक्कलकोटकडून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने अक्कलकोट शहरातील माणिकपेठ येथून सकाळी नऊ वाजता भव्य जुलूस शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आली. या जुलूस रॅलीमध्ये लहान मुले, तरुण, वयोवृद्ध माणसे तसेच चार चाकी वाहने, दुचाकी या रॅलीत सहभागी झाले होते. अक्कलकोट शहरात ठिकठिकाणी विविध मुस्लिम बांधव मित्रपरिवाराकडून मिठाई, सरबत, ज्यूस, सुगंधी दूध आणि पाण्याचे वाटप करण्यात आले. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त करण्यात आलेल्या जुलूसमध्ये सहभागी झालेल्या रिक्षा सजावटीने केलेल्या विविध देखाव्यांनी लक्ष वेधले होते.
पुरनूर है जमाना सुबह शबे विलादत, पर्दा उठा है किसका सुबह शबे विलादत। अर्शे अजीम झूमे काबा जमीन चूमे, आता है अर्श वाला सुबह शबे विलादत। पुरनूर है जमाना सुबह शबे विलादत, पर्दा उठा है किसका सुबह शबे विलादत। अर्शे अजीम झूमे काबा जमीन चूमे, आता है वाला सुबह शब विलादत। पुरनूर है ज़माना सुबह शबे विलादत, पर्दा उठा है किसका सुबह शबे विलादत। अर्शे अज़ीम झूमे काबा ज़मीन पुरनूर है ज़माना सुबह शबे विलादत, पर्दा उठा है किसका सुबह शबे विलादत। अर्शे अज़ीम झूमे काबा ज़मीन चूमे।
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.